नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात AK All Content. आज मी तुम्हाला विदुरनीतीतील अशा 6 लोकांविषयी सांगणार आहे ज्यांच्यापासून तुम्ही तात्काळ दूर गेलात तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती कायम राहील, नाहीतर संकट, अडचणी आणि दुःख तुमचं आयुष्य व्यापून टाकतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अधुरं ज्ञान घातक असतं. जर आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर या 6 प्रकारच्या लोकांपासून लगेच दूर व्हा, नाहीतर विनाश ठरलेलाच आहे. विदुरनीतीत स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जर तुम्ही या 6 प्रकारच्या लोकांचा तात्काळ त्याग केला नाही तर आयुष्यात फक्त अडचणी आणि अडचणीच येतील, आनंद तर हातातून निसटून जातील आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुखी राहू शकणार नाही. महात्मा विदुर फक्त एक महान विद्वानच नव्हते, तर अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि दूरदृष्टी असलेले विचारवंत होते. समाज सुधारण्यासाठी त्यांनी अनेक महत्त्वाच्या नीती लिहिल्या, ज्या आजही तितक्याच प्रभावी आहेत. जसं आचार्य चाणक्याचं नीतिशास्त्र राजे आणि सामान्य लोकांसाठी मार्गदर्शक होता, तसंच विदुरजींची नीतीसुद्धा आयुष्याला योग्य दिशा देण्याचं काम करते. महाभारताच्या युद्धाआधीच महात्मा विदुरांनी धृतराष्ट्राला स्पष्ट इशारा दिला होता की हे युद्ध फक्त विनाश आणणार आहे. पण धृतराष्ट्राने त्यांचे म्हणणे दुर्लक्षित केले आणि त्याचा परिणाम आपल्याला माहीतच आहे. विदुरनीतीत आयुष्य यशस्वी आणि आनंदमय बनवण्यासाठी अनेक अमूल्य गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखादा माणूस या नीतीचं पालन करत असेल तर तो धनसंपत्ती, सुखसमृद्धी आणि मानसिक शांती मिळवू शकतो. पण काही चुकीच्या लोकांचा त्याग केला नाही तर हे लोक तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात, प्रगती थांबवू शकतात आणि आनंद हिरावून घेऊ शकतात. आणि हो, शेवटी मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की या 5 भयंकर चुका कोणत्या आहेत ज्यामुळे माणूस आयुष्यभर गरिबीच्या जाळ्यात अडकून राहतो. या चुका घरातील बरकत संपवतात आणि माता लक्ष्मीची कृपाही कधी मिळत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान हे घातक ठरू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग पाहूया विदुरनीतीनुसार ते 6 लोक कोण आहेत ज्यांचा ताबडतोब त्याग केला नाही तर आयुष्यात फक्त संकटच संकटं येतील आणि आनंद राहणं अशक्य होईल. नंबर 1, कायम शांत राहणारा मित्र. जर तुमचा एखादा मित्र नेहमीच गप्पच राहत असेल तर समजून घ्या की तो तुमचा खरा साथी नाही. खरा मित्र तोच जो तुम्हाला योग्य चुकीचं भान देईल, जीवनातील महत्त्वाचे धडे शिकवेल आणि कठीण काळात मार्गदर्शन करेल. पण जर तो मौनच पाळत असेल तर तुम्ही अंधारात भटकत राहाल, चुका करत राहाल आणि यशाची वाट अधिक कठीण होईल. असा मित्र कधीच तुमच्या सुखदुःखाचा खरा सहभागी बनू शकत नाही. नंबर 2, मंत्र न उच्चारणारा पंडित. जर एखादा पंडित पूजा करताना मंत्राचा योग्य उच्चार करत नाही किंवा मनातच पुटपुटतो तर समजून घ्या की तुमची पूजा निष्फळ होऊ शकते. अशा पंडिताद्वारे केलेलं यज्ञ किंवा अनुष्ठान निष्प्रभ ठरतं आणि तुमची श्रद्धाही व्यर्थ जाते. विदुरजी सांगतात, अशा ढोंगी पंडितापासून दूर राहावं, कारण खरी भक्ती तीच जी योग्य रीतीने पूर्ण केली जाते. नंबर 3, रक्षण करण्यात असमर्थ राजा. विदुरजी सांगतात, त्या शहरात किंवा गावात किंवा राज्यात कधीही राहू नका जिथं राजा किंवा प्रशासन आपल्या प्रजेला वाचवू शकत नाहीत. जर शासन कमजोर असेल तर तुमची जीवित आणि मालमत्ता सतत धोक्यात राहील. अशा ठिकाणी नेहमी अनर्थाची भीती असते. सुखशांती हवी असेल तर अशी जागा लगेच सोडून द्यावी. नंबर 4, कटू बोलणारी पत्नी. ज्या घरात धर्मपत्नी सतत कटू शब्द बोलते तिथं सुख शांती कधीच टिकत नाही. विदुरजी सांगतात, अशी पत्नी जी नेहमी अपमानजनक आणि कठोर शब्द वापरते तिला सोडून देणं चांगलं. गृहस्थ जीवनात प्रेम, आदर आणि गोडवा असणं अत्यावश्यक आहे, नाहीतर घर हे फक्त रणांगण बनून राहतं. नंबर 5, गावात राहण्याची इच्छा व्यक्त करणारा चरवाहा. जर एखादा व्यक्ती जो आधी गावाबाहेर आपलं काम करत असेल आणि अचानक गावात राहण्याची इच्छा व्यक्त करत असेल तर सावध व्हा. विदुरजी सांगतात, असा माणूस तुमच्यासाठी फक्त ओझं बनू शकतो, कारण त्याची नियत संशयास्पद असू शकते. एखाद्याला आपल्या जीवनात सामावून घेण्यापूर्वी त्याची निष्ठा आणि वर्तन नीट जाणून घेणं फार गरजेचं आहे. नंबर 6, कठीण काळात साथ सोडणारा माणूस. तो माणूस जो नेहमीच दिवसात तुमच्यासोबत असतो पण कठीण काळ आला की तुम्हाला सोडून पळून जातो, अशा माणसांपासून कायम दूर राहा. हे लोक तुमच्या आयुष्यात काहीही योगदान देत नाहीत, उलट संकटाच्या काळात अजून मोठी समस्या निर्माण करतात.
खरा साथी तोच जो चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो. नंबर 7, खोटं बोलणारा व्यावसायिक भागीदार. विदुरजी सांगतात, असा माणूस ज्याच्याशी तुम्ही व्यापार करता पण जो वारंवार खोटं बोलतो, आपल्या शब्दावर ठाम राहत नाही, अशा व्यक्तीशी कधीही व्यवहार करू नये. अशा लोकांमुळे तुमचा वेळ, पैसा आणि मेहनत वाया जाते आणि नुकसान ठरलेलंच असतं. खरा व्यावसायिक भागीदार तोच जो प्रामाणिकपणे आणि निष्ठेने काम करतो. नंबर 8, नशेच्या आहारी गेलेला माणूस. जो व्यक्ती नशेच्या व्यसनात बुडालेला असतो तो फक्त स्वतःचं आयुष्य नाही तर आपल्या कुटुंबाचं आणि समाजाचंही नुकसान करतो. विदुरजी सांगतात, अशा माणसांपासून दूर राहा, कारण तो आपल्या नशेसाठी काहीही करू शकतो. फसवणूक, खोटं बोलणं, इतरांचं नुकसान करणं, अशा लोकांपासून सावध राहणं आवश्यक आहे, नाहीतर ते तुमच्या आनंदावर डाका घालू शकतात. तर मित्रांनो, विदुरजींच्या नीतीमध्ये लपलेलं हे ज्ञान आजही तितकंच प्रभावी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. AK All Content चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अशा अद्भुत माहिती तुम्ही कधीही चुकवणार नाही. पुन्हा भेटूया एका नव्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.